सेनगाव नगरपंचायत हद्दीतील जागेवर एकाने अवैध ताबा करून सदर जागेवर विनापरवानगी बांधकाम केले असून ते अवैध बांधकाम पाडून ती जागा आमच्या ताब्यात देण्यात यावी या मागणीसाठी अपंग दाम्पत्याने सेनगाव नगरपंचायत समोर दिनांक तेवीस जानेवारी रोजीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. अपंग दाम्पत्य आपापल्या न्याय द्यावा यासाठी टाहो फोडत आहेत, मात्र त्यांची साधी चौकशी सुद्धा संबंधितांनी केली नसल्याची खंत अपंग दाम्पत्याने यावेळी बोलून दाखवली असून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही असा पवित्रा सुद्धा त्यांनी घेतला आहे. सविस्तर माहिती अशी की शरयू गजानन मस्के व त्यांचे पत्नी गजानन मस्के दोघेही पती पत्नी अपंग असून ते पळसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून त्यांचे वडील सर्जेराव दादाराव ढाले यांचे निधन दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी झाले. वडिलांच्या नावे सेनगाव येथे मालमत्ता क्रमांक अठरा नव्याण्णव ते दहा आहे. सदर मालमत्तेवर डॉक्टर पांडुरंग शेषराव बेंगाळ यांनी त्या जागेवर अवैध ताबा करून सदर जागेवर विनापरवानगी बांधकाम केले आहे. याबद्दल सेनगाव नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब यांना दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अवैध बांधकाम पाडून आमच्या ताब्यात द्या असे निवेदन दिले. यावर साहेबांनी बांधकाम अवैध बेकायदेशीर असल्याचे महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम त्रेपन्न प्रमाणे डॉक्टर पांडुरंग बेंगाळ यांच्या नावाने नोटीस काढून बांधकाम पाडण्याचे आदेश दिले. परंतु तरीही पांडुरंग शेषराव बेंगाळ यांनी बांधकाम पाडले नाही व ती जागा आमच्या ताब्यात दिली नसल्यामुळे व नगरपंचायतचे मुख्याधिकारी हे पुढील कारवाई करण्यास टाळाटाळ करीत असल्याचे मी व माझे पती दोघेही अपंग व गरीब असल्याचे आम्हाला जास्त चकरा मारणे होत नसल्यामुळे लहान मुलासह पतीसोबत दिनांक तेवीस जानेवारी गुरुवारीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण चालूच ठेवणार असल्याचा पवित्रा अपंग दाम्पत्याने घेतला आहे.